रोटी, कपडा आणि मकान, त्यापैकी तुम्हाला ही तिसरी वस्तू जी दाखवते ते आहे कपडा. कोणताही पीस सिंगल पीस नाही मिळणार आहे. संपूर्ण कलेक्शन तुम्हाला अशा पद्धतीने सेट टू सेट मिळणार आहे. हे पहा, इथे तुम्हाला बटरफ्लाय डिझाईन मध्ये इथे साडी तुम्हाला मिळते. अगदी सुंदर आणि डिजिटलचं पूर्ण कॉन्सेप्ट केलेलं आहे. आणि हे तिन्ही वस्तू आपल्या जीवनासाठी खूप गरजेचं आहे. प्रिंटेड साडी वगैरे तुम्हाला मिळणार आहे. त्या साईडला कॅटलॉग साडी वगैरे तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघणार तर युनिफॉर्म साडी वगैरे, हे पूर्ण सेक्शन आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते Ajmera Fashion Marathi चॅनलवर. मित्रांनो, अजमेरा फॅशन सुरतातली सर्वात मोठी बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग असून सुद्धा एक रिटेल शॉप किंवा एक हाऊस वाईफ किंवा एक छोटासा व्यापार करायचे, आपल्याला छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांना सपोर्ट करते डायरेक्टली. कोणीही मिडिएटर नसतं, म्हणजे दलाल, एजंट किंवा सेमी होलसेलर कोणी नसतं. डायरेक्टली तुम्ही आमच्या संग जोडू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे फक्त एक कॉल आणि मेसेज करा, संपूर्ण माहिती घ्या आणि बिझनेसला सुरुवात करा. मित्रांनो, आताच्या जनरेशनच्या हिशोबाने आपल्या परिवारामध्ये फक्त एकच व्यक्ती काम करत आहे तर हे खूप चुकीचं होतं. आणि चुकीचं ह्याच्यासाठी होतं कारण की घर भागत नाही. घराचं जे खर्च आहे किंवा बाळाचं किंवा आपलं स्वतःचं जे काही खर्च आहे, मेडिकलचं म्हणा किंवा घर चालवण्याचं, राशन पाणी, खाणं पिणं किंवा कुठे जाणं येणं, ते होत नाही जर एकाने कमवलं तर. आताच्या जनरेशनमध्ये सर्व लोकांनी आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे, म्हणजे आपल्या फॅमिली मेंबर्सने आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे, तर आपण हा बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकतो. काही वेळेस असं असतं, हाऊसवाईफ फक्त हाऊसवाईफ बनून राहते, म्हणजे घरातले काम, किचन वगैरे सांभाळणं किंवा बाळाला सांभाळणं, पोरा मुले म्हणजे त्यांचं ग्रो करणं हेच आपण ठरवलेलं असतं. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही पण घरात बसल्या बसल्याही हा व्यवसाय सुरू करू शकता. तुमची आई आहे, बहीण आहे, वाईफ आहे, वहिनी आहे, त्यांना तुम्ही बिझनेस सुरू करू शकता. अगदी छोट्याशा अमाऊंटमध्ये हा बिझनेस, हा व्यवसाय तुम्ही करू शकता. बिझनेसमॅन बनू शकता, बिझनेस वुमन्स बनू शकता, ते तुमच्यावर आहे. तर नक्की तुम्ही संपूर्ण माहिती घ्या. या व्हिडिओच्या थ्रू मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, बिझनेस कशा पद्धतीने ग्रो होणार आहे. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला कलेक्शन नक्की दाखवणार आहे. कलेक्शन अतिप्रिय आणि अगदी छान तुम्हाला दाखवणार आहे. ते कलेक्शन म्हणजे प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंड मध्येही पाहत असणार, पूर्ण कलेक्शन रेग्युलरच्या साड्या तुम्हाला मिळणार आहे. हे पहा, इथे तुम्हाला बटरफ्लाय डिझाईन मध्ये इथे साडी तुम्हाला मिळते. अगदी सुंदर आणि डिजिटलचं पूर्ण कॉन्सेप्ट केलेलं आहे. आणि हे रेग्युलरच्या साड्यात मित्रांनो, हे रेग्युलर वापरणार ना तशा साड्या आहेत, पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हेरिएशन मिळते, म्हणजे कॉन्सेप्ट प्रिय कॉन्सेप्ट झालेला आहे. आणि असे कलर, अशी डिझाईन तुम्ही कुठेही पाहिली नसेल तशी व्हेरायटी तुम्हाला देते अजमेरा फॅशन. हे पहा, ब्लाऊज पीस पण तुम्हाला इथे मिळून जाणार आहे.
तर कपड्याचा व्यवसाय चालू करायचा विचार केलेला आहे तर तुम्हाला एक नक्की ध्यानात घ्यायची, तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग संघ जोडा, कमीत कमी गुंतवणुकीमध्ये पण तुमचा बिझनेस सुरू होऊन जाणार आहे. तशा पद्धतीने तुम्हाला सपोर्ट देते अजमेरा फॅशन. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही साड्यांचा बिझनेस करा. साड्या सर्व जगात चालते, मग कोणताही राज्य असो, कोणताही देश असो, कोणताही प्रदेश असो, साडी घातली जात असते. कारण की आपल्या कार्यक्रमामध्ये फक्त आणि फक्त साडी असते. आणि म्हणजे आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये साडी घालणं खूप जुन्या वेळीपासून चालत आणि हे वस्तू अशी आहे आरामात सेल होणार आहे. तुम्ही नाव ऐकलं असेल, रोटी कपडा आणि मकान, रोटी कपडा आणि मकान. त्यापैकी तुम्हाला ही तिसरी वस्तू जी दाखवते ते आहे कपडा. आणि हे तिन्ही वस्तू आपल्या जीवनासाठी खूप गरजेचं आहे, म्हणून आजच्या टायमामध्ये टेक्सटाईल इंडस्ट्री खूप चांगल्या लेवलवर काम करत आहे. आणि तुम्हालाही करायचं असेल तर आताच जोडा अजमेरा फॅशनला. नवीन कलेक्शन नक्की तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करा. फ्लावरची डिझाईन मध्ये तुम्हाला व्हेरायटी दाखवते. कपडा अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला मिळते आणि इथे तुम्हाला व्हेरिएशन मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पल्लूचा जो कॉन्सेप्ट तो अशा पद्धतीने राहणार आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो असा राहणार आहे. खूप सुंदर आहे साडीचा लुक आणि डिझाईन, फ्लावरची डिझाईन, एव्हरग्रीन डिझाईन आहे मित्रांनो. तशा पद्धतीचा हा कलेक्शन राहणार आहे. हे पूर्ण कलेक्शन आज आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर अप करायची कोशिश करूया, पण जोपर्यंत होतोय तोपर्यंत पाहूया. आणि जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल थेट भेट घेऊ शकता अजमेरा फॅशनला किंवा स्क्रीनवर नंबर आहे तिथेही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. कपडा तुम्हाला अगदी सॉफ्ट मिळणार आहे. हा पहा, कपडा सॉफ्ट मिळतोय त्याची गॅरंटी येते मित्रांनो, कपड्यांची गॅरंटी येते. इथे मी तुम्हाला एव्हरग्रीन डिझाईन दाखवते. हे पहा, युनिक स्टाईल मध्ये तुम्हाला साड्यांचे कलर दाखवते, पॅटर्न दाखवते. हे पहा, पूर्ण कलेक्शन मध्ये व्हेरिएशन तुम्ही बघत असणार. साडी एकापेक्षा एक तुम्हाला मिळणार आहे. प्रिंटेड साड्या दाखवते मित्रांनो. संपूर्ण कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर मी एक तुम्हाला झलक दाखवते. हा काउंटर प्रिंटेड साडी एकदम कमीत कमी बजेट म्हणजे 99 रुपये, फक्त फक्त 99 रुपयापासून या स्टार्टिंग प्राइस होत असते. त्याच्या बाजूला तुम्ही बघणार तेही साडीचं कलेक्शन आहे, तिथे प्रिंटेड साडी वगैरे तुम्हाला मिळणार आहे. त्या साईडला कॅटलॉग साडी वगैरे तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघणार तर युनिफॉर्म साडी वगैरे, हे पूर्ण सेक्शन आहे. आणि जर तुम्हाला वर्क साडीचं पाहायचं असेल तर त्याच्या समोरच्या बाजूला म्हणजे पलीकडे तिथे तुम्हाला वर्क साडीचं पूर्ण ब्रायडल स्रायडल तशा पद्धती वर्कवाल्या मिळणार आहे. आणि इथे बघणार तर नऊवारी, दहावारी आणि सहावारीचे कलेक्शन खूप सर्व मिळणार आहे. आणि जर तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन जे आता मी नाव सांगितलं तेवढे हे ते मिळणार आहे. आणि जर तुम्हाला त्याच्यापैकी कॉटन साडीमध्ये बघायचे, सिल्कमध्ये, पैठणीमध्ये बघायचे तर ते कलेक्शन आमचं दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये. हे पूर्ण डिपार्टमेंट वाईज आहे मित्रांनो. खूप सर्व व्हेरायटी ठेवताय, म्हणजे जागा खूप मोठी आहे आणि त्या जागात हे पूर्ण कलेक्शन आहे. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाहीये म्हणून थोडेफार सॅम्पल दाखवले. सॅम्पल कसे वाटतंय ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
कोणताही तुम्हाला पीस आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवू शकता. Price chart, colour chart, design variation सर्व माहिती तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे पटोळामध्ये. हो, Gujarat मध्ये ही साडी खूप चालते पटोळामध्ये. पटोळा स्टाईल मध्ये बांधणीचा टचअप दिलेला आहे, अगदी सुंदर. आणि लाल कलर दाखवते, म्हणजे माता राणीचा कलर असतो असं मानतात लोक, म्हणूनच काही कार्यक्रम असले देवा वगैरेचं तर लाल साडी किंवा हिरवी साडी देत असतात. तशा पद्धतीचा हा कलर आणि डिझाईन हे पहा. आणि मित्रांनो, द्याय घ्यायसाठी पण अशा साड्या खूप जास्त विक्री होत असतात, म्हणून तुम्ही अशा साड्या नक्की तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करा, ज्याच्या कारणे तुमची इन्कम जनरेट होईल, पैसे तुम्ही कमवत राहणार. आणि तशा पद्धतीचा जर बिझनेस करायचा असेल तर ठेक भेट घ्या अजमेरा फॅशनला. कोणताही पीस सिंगल पीस नाही मिळणार आहे, संपूर्ण कलेक्शन तुम्हाला अशा पद्धतीने सेट टू सेट मिळणार आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये खूप सर्व व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. असं नाही का 10 कलर दिले तर 10 डिझाईन सेम टू सेम मिळणार नाही. इथे तुम्हाला कलर, डिझाईन आणि व्हेरायटी तुम्हाला डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये मिळणार, ज्याच्या कारणे तुम्ही आरामात सेल करू शकता. पण तुम्हाला बंच वाईजच परचेस करायचे, सिंगल पीस वगैरे इकडनं नाही भेटणार आहे. हे पहा, नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. अगदी सिंपल सोबर रेग्युलर बेसिस मध्ये वापरतात ही साडी, तशा पद्धतीची आहे. सिंपल सोबर पण युनिक आणि डिझाईन पॅटर्न पण तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर तुम्हाला डिझाईन पॅटर्न मिळते. लाईनअप केलेला आहे, पुन्हा लाईनअपचं काम केलेलं आहे, तशा पद्धतीची प्रिंट राहणार आहे. ही छापा प्रिंट नाहीये मित्रांनो, ह्याला परफेक्टली प्रिंट म्हणजे छापा प्रिंट मध्ये कसं असतं, छापायचं असतं, पण हा जो प्रिंट आहे तो तशा पद्धतीचा नसतो. हे मशीन असतात, मशीनीच्या थ्रू ही प्रिंट होत असते, म्हणून तुम्हाला प्रिंट किंवा कलर जाणं किंवा रू येणं, म्हणजे बारीक बारीक येतं ना कपड्यामध्ये अशी रुवाटी सारखं, तसं काहीच नाही होणार आहे. तशी वस्तू काय इथे मिळणार नाहीये, म्हणून तुम्हाला गॅरंटी देते. पूर्ण माल कोणताही घ्या, साडी म्हणा, कुर्ती म्हणा, dress material, ladies and garment किंवा किड्स वेअर, मेन्स वेअर, कोणतंही कलेक्शन घ्या, गॅरंटेड कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूया नवीन कलेक्शन सोबत, नवीन डिझाईन सोबत. बऱ्यापैकी डिझाईन आहे, जसं मी सांगितले का व्हिडिओ दाखवू नाही शकत. तर बिझनेस करा, इन्कमला जनरेट करा, स्वतःच्या पायावर उभे नक्की राहा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.